एकनाथ शिंदे यांना काय दर टायमाला मुख्यमंत्री बनवायला भाजप येड आहे का काय? <laughs> राम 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 मंडळी, राम राम. बरं आहे ना हो? नव तुमचं बरं असलं म्हणजे झालं हो. नाही म्हणजे काय झालं माहिती का, अहो एकनाथ शिंदे साहेब, अहो त्या एकनाथ शिंदे साहेबाच्या गटाला भाजपानं गेट आऊट गेट आऊट अहो थेट बाहेरचा रस्ता दाखवलं की. होय तर ऐकत. अहो बघा आता त्या उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फुटली तेव्हा काय झालं, एकनाथ शिंदे साहेबाचा वापर करून घेतला हो भाजपनं. हा हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला ठाव आहे. अहो त्याच्यासाठी बघा की काही दिवसासाठी त्या शिंदे साहेबांना अहो त्या खुर्चीवर बसवलं की सीएम साहेबाच्या, अहो अहो मुख्यमंत्री या पदाच्या खुर्चीवर नव्हतं का बसवलं? आणि काय म्हणलं होतं त्या टायमाला, घाबरू नका, महाशक्ती तुमच्या पाठीशी आहे. अहो खोटा खोटा आधार का होईना पण एकनाथ शिंदेनं दिला, शिंदे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. आता बघा विधानसभेचं इलेक्शन झालं तर समतं काही नीट होतं, पर जेव्हा विधानसभेचं इलेक्शन झालं आणि भाजपाला लई जागा मिळाल्या, म्हणजे बहुमताच्या जवळ जाईल इतक्या जागा मिळाल्या, तिथनं पुढं भाजपाच्या वागण्यात नुसता फरक पडला, लई फरक पडला. एकनाथ शिंदे त्यांच्या गटाला काही किंमत द्यायचं तर बंद केलं भाजपाने तेव्हापासून. आता एकनाथ शिंदे त्यांना पुन्हा आपण सीएम होणार स्वप्न पडली, अहो भाजपने त्यांना ठेवलं बाजूला. आता बघा भाजपने एकदा त्याग केला म्हटल्यावर एकनाथ शिंदे यांना काय दर टायमाला मुख्यमंत्री बनवायला भाजप येड आहे का काय? <laughs> अहो एकनाथ शिंदे यांचा अंधविश्वास होता का काय म्हणायचं भाई समजा. अहो मुख्यमंत्रीपद सोडावं, गृहमंत्रीपद बी द्यावं म्हण इनवण्या केल्या राव, रसवा फुगवा झाला, गावाकडे जाऊन शेतात बसलं. भाजपनं काडीची दखल नाही घेतली. अहो उलट एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात घेतलेला निर्णय, काय काय निर्णय भाजपानं रद्द केलं तर काय कायची चौकशी पण लावली. आता भाजपानं आपला आधी वापर केला ना, आपलं काम झालं की त्याने आपल्याला फेकून दिले, ह्याची जाणीव शिंदे साहेबांना पुन्हा पुन्हा नक्की झाली असेल बघा. अहो काय नाही हो, तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करतात आणि अजून महायुतीत आहेत बघा. आता परत एक कसं ते काय म्हण, निधी वाटपाच्या बाबतीत नाराजी त्यांच्या सगळ्याच माणसं, पण त्यांच्या नाराजीला आता कोणी खात नाही हो.
<laughs> अहो नाराजीचं काय घेऊन बसायचं, महायुतीत राहायचं असेल तर राहणार तर चालते व्हा, म्हणजे गेट आऊट. अहो ही ऐकायची पाळी आली की आता शिंदे गटावर. 5 वर्ष आमच्याकडे 237 आमदार आहेत, आम्ही युतीत काम करतो, या ज्यांना युतीत राहायचं त्यांना राहून, ज्यांना राहायचं नसेल त्यांनी खुशाल बाहेर पडावं असं भाजपचं मंत्री ते अतुल सावे अहो म्हणलं की ते. अहो ते नाही का काहीतरी तांडावस्तीवरनं शिंदे गटात काहीतरी नाराजी होती त्याच्यावरनं. अहो त्याच्यावर अतुल सावे यांनी थेट महायुतीत राहायचं असेल तर राहणार तर चालते व्हा, गेट आऊट, आम्हाला कोणाची गरज नाही, 5 वर्ष सत्ता राहील एवढा आमदार आमच्याकडे आहे ती. <laughs> हेच दाखवून दिले की त्यांनी. अहो एक मंत्री साधा तो सुद्धा शिंदे गटाला त्यांची जागा दाखवायला लागला. नाही म्हणजे आता बघा ह्याच्यावरनं शिंदे गटाला काय किंमत आहे का न आहे का, म्हणजे आता तुम्हीच बघा बरं. हा नाही म्हणायला ते हदगाव हिमायतनगरचे शिंदे गटाचा आमदार बाबाराव कदम कोहळीकर त्यांनी फटकारलं सावे साहेबांना. महायुतीत कुणी राहायचं कुणी जायचं ह्याचा अधिकार सावे साहेबांना दिला व कुणी, असं हे कदम साहेब म्हटलं. अहो राज्याचं माजी मुख्यमंत्री ते काय आताचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा चेहरा पुढं करून तर विधानसभेच्या निवडणुकीत एवढं मोठं यश मिळालं, 237 आमदार महायुतीचं निवडून आलं. ह्याचा या अतुल सावे साहेबांना इसर पडला की काय असं ह्या कदमाने विचारलं. म्हणजे बघा सगळं जे झालं ते एकनाथ शिंदे साहेबांमुळे झालं असं ह्यांना म्हणायचं, त्यांच्यामुळंच महायुतीचं एवढं आमदार निवडून आल्यात असं त्यांना म्हणायचं होतं. <laughs> बघा ते खरं असेल खोटं असेल काही बी असू द्या, तर आता तर काय मला सांगा निवडणूक झाली का नाही? पण निवडणूक झाल्यापासनं शिंदे गटाची काय नेमकं अवस्था आहे आपण बघतो, महाराष्ट्र बघतो. अहो आता तर थेट त्यांना गेट आऊट ऐकायपर्यंत. <laughs> अहो आता तर कुठं 3-4 महिने झाले ते इलेक्शन होऊन, अजून एवढं 5 वरीस पुरं करायचं आहे ती म्हणजे काय सोपं आहे का सांगा बरं. मग आता जर भाजपा म्हणत असेल शिंदे गटाला राहायचं तर राहावा नाहीतर गेट आऊट, आणि मग आता पुढच्या 5 वर्षात काय काय होईल व बघू की आपण, नुसतं बघत राहायचं बघा. आणि हा बघत तर राहायचंच हो, पण तेवढं आपलं <laughs> काय अहो ते आपलं नेहमीच अहो ती चॅनल सबस्क्राईब करायचं म्हणतोय हो म्या. <laughs> अहो बाबूरावला समजून घ्या, बाबूरावला काय सांगायचं ते ऐकून घ्या. बरं मंडळी, तेवढं सबस्क्राईबचं करा आणि आपण पुन्हा आपल्या गाठी भेटी तर होणारच आहे ती, त्यात काय. बरं, आजच्या दिवसापुरतं राम राम.